आपण मला या ठिकाणी प्रास्ताविक करण्याची संधी दिली. माझं नाव चंद्रकांत गायकवाड, मी मुख्याध्यापक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेलोरा या ठिकाणी कार्यरत आहे. या ठिकाणी ई बायोटोरियम नावाचा जो कन्सेप्ट आहे तो आमचे आदरणीय मित्र म्हणजे बुच सर आणि बोचरे पाटील यांच्या माध्यमातून माझ्यापर्यंत पोहोचला. आणि चुंबकीय उपचार पद्धती ही सुद्धा एक उपचार पद्धती असू शकते. कुठलेही औषध गोळ्या न खाता लोक बरं होऊ शकतात. म्हणजे ही जी उपचार पद्धती आहे त्यांच्या तोंडून मी ऐकली आणि ऐकल्याबरोबर त्या क्षणी मी यामध्ये सामील झालो. म्हणजे मी अजिबात वेळ लावला नाही मनगिरी सर, कारण हे जे प्रॉडक्ट त्यांनी मला दाखवलं, जे तेव्हा ते जेव्हा माझ्या घरी आले आणि त्या प्रॉडक्टचं महत्त्व मला समजून सांगितलं, मी लगेच त्या क्षणी ते प्रॉडक्ट खरेदी केलं आणि त्याचे रिझल्ट मला पुढच्या दहा पंधरा दिवसानंतर दिसायला सुरुवात झाली. मग नेमकं आता आपण एखाद्या आजारासाठी दवाखान्यात जातो किंवा आणखी एखाद्या ओळखीच्या कुठल्या तरी आपल्या फॅमिली डॉक्टरकडे जातो, तेव्हा कितीही जरी आपला फॅमिली डॉक्टर जरी असला तरी तो आपल्याला कापल्याशिवाय राहत नाही. मान्य आहे सर्वांना ही गोष्ट बरोबर आहे. कितीही आपल्याला शुगर जरी असली तरी आपण प्रत्येक वेळेला दरमहा त्या ठिकाणी जाणार, पैसे देणार, गोळ्या घेणार, ते काय गोळ्या आपल्या बंद होत नाहीत, काहीच बंद होत नाही. परंतु मला स्वतःला बीपीचा खूप त्रास होता, खूप म्हणजे खूप त्रास होता. परंतु जेव्हापासून ही मॅट्रिक्स मी वापरायला सुरुवात केलेली आहे, माझा तो त्रास पूर्णतः बंद झाला आहे, माझ्या गोळ्या सुद्धा बंद झालेल्या आहेत. कारण कुठलाही डॉक्टर अशा पद्धतीने तुमची गोळी बंद होईल असं सांगत नाही आणि ती गोळी आपल्या आयुष्याला कायम चिटकून राहते. माझ्या बंधू भगिनींनो, आपण खऱ्या अर्थाने सिरियसली विचार करायचा आहे की आपण आपल्या आरोग्यासाठी नेमकं काय करतोय आणि काय करायला पाहिजे. एकदा जर दवाखाना मागायला लागला ना तर त्याच्यातून सुटका नाही, लक्षात. आदरणीय शास्त्रज्ञ ज्यांनी हा हे प्रॉडक्ट मार्केटमध्ये आणलेला आहे, आदरणीय सागर जोशी सर यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. कारण दवामुक्त भारत करण्याचं त्यांचं जे स्वप्न आहे त्या स्वप्नांच्या वाटेमधले आम्ही सुद्धा काही वाटेकरी आहोत, याचा आम्हाला खूप आनंद वाटतो या ठिकाणी सांगण्यासाठी. परंतु कुठलीही गोष्ट आपण स्वतः खात्री केल्याशिवाय आपण लोकांना सांगू शकत नाही. म्हणून आपण मी आपणा सर्वांना अशी विनंती करेल की हे प्रोडक्ट आपण एकदा वापरून पाहायचं आणि त्याचे रिझल्ट लोकांना सांगायचे. खूप मोठा कन्सेप्ट आहे. तुमचे रिझल्ट तुम्ही जर लोकांपर्यंत शेअर केले तर त्याचे तुम्हाला इन्कम सुद्धा मिळणार आहे. म्हणजे आज तुम्ही पहा, सरकारी नोकऱ्या कंप्लीट बंद झालेल्या आहेत.
खाजगी ज्या कंपन्या आहेत तुम्हाला पाच ते दहा हजार रुपये महिन्यावर आठ आठ दहा दहा तास तुमच्याकडून काम करून घेतात, ही एक वास्तव आहे. परंतु या कंपनीच्या माध्यमातून तुम्हाला झिरो भांडवलामध्ये तुमचा स्वतःचा व्यवसाय तुम्ही करू शकता आणि फक्त व्यवसाय करू शकत नाही तर ह्याच्यातून तुम्हाला भारतभर तुमचं खूप मोठं नेटवर्क तयार होऊ शकतं, संपूर्ण भारतामध्ये तुमचे चांगले मित्र तयार होऊ शकतात. ही जी संपत्ती आहे ही पैशामध्ये सुद्धा मोजता येत नाही. मनगिरे सरांची आणि माझी अजिबात ओळख नाही, दीपालीताईंची आणि माझी अजिबात ओळख नाहीये, परंतु जेव्हा या कन्सेप्टमध्ये मी आलो तेव्हा त्यांचा कामाचा आवाका, त्यांची ती तगमग, लोकांपर्यंत पोहोचण्याची तगमग, लोकांच्या आरोग्यासाठी काम करण्याची त्यांची धडपड ही जेव्हा माझ्या लक्षात आली, जेव्हा मी सागर जोशी साहेबांना भेटून आलो तेव्हा त्यांचं चोवीस तासापैकी बावीस घंटे ते काम करतात. आज तो माणूस अरबपती माणूस आहे की ज्या माणसाला काही करायची गरज नाहीये, तो खूप मोठा लाईफस्टाईल आपले जगू शकतो. परंतु नाही, त्यांनी एक वसा घेतलेला या लोकांनी की आपल्या देशातील जे रुग्ण आहेत त्या रुग्णांसाठी आपल्याला काम करायचं आहे आणि कोरोनाच्या माध्यमातून हे मॅट हे जे प्रोडक्ट लोकांपर्यंत आलं त्यामुळे बरेचसे ज्यांचे ऑक्सिजन लेवल वीस तीस वर आलेले होते, हे प्रोडक्ट वापरून ते फार नव्वद पंच्याण्णवच्या पुढे गेले आणि ते रुग्ण अक्षरशः जे जीव जाणारे लोक रुग्ण होते त्यांचे जीव वाचले. यापेक्षा अजून काय असू शकतं या कंपनीत? मी आपणा सर्वांना या कंपनीच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो आणि या कंपनीच्या कन्सेप्टवर आपण या आज खूप दोन व्यक्तिमत्व या ठिकाणी आले आहेत. नेमकं प्रॉडक्ट कसं काम करतं आणि आपल्याला या ठिकाणी इन्कम कसं मिळतं, झिरो इन्व्हेस्टमेंटमध्ये इन्कम आहे, काहीच गुंतवणूक करायची नाही तरी सुद्धा तुम्हाला इन्कम आहे. असा कुठलाच व्यवसाय नाही की तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करून एखादा बिझनेस जरी टाकायचा म्हणून तुम्हाला किमान पाच दहा लाख रुपये लागतात. इथं झिरो इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्हाला खूप मोठी संधी आहे आणि संधी कशी आहे काय आहे आपण या ठिकाणी एक ते दीड तास लक्षपूर्वक ऐकायचं, सगळे मोबाईल वगैरे आपण बंद करायचे आणि लक्षपूर्वक ऐकून हे हा कन्सेप्ट कसा आपल्याला करता येईल समजून घ्या आणि या सोबत राहा. नक्कीच खूप मोठं नेटवर्क आपलं सुद्धा तयार होईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि मला संधी दिली बोलण्यात त्याबद्दल धन्यवाद.
मित्र हो, ज्या.